जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की कोणालाही तुच्छ लेखू नका किंवा कोणालाही रूपावरून बोलू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की बऱ्याच लोकांना आपल्या सौंदर्याचा, आपल्या द-, आपल्या सुंदर दिसण्याचा खूप अहंकार असतो आणि जी कोणी एखादी व्यक्ती काळी असते किंवा एखादी व्यक्ती उंचीला कमी असते किंवा एखाद्या व्यक्तीला हात नसतो किंवा एखाद्या व्यक्तीला पाय नसतो, त्यावेळेस बरेच लोक त्याला काही ना काहीतरी बोलतात. बघा म्हणले समर्थ, रूप सुंदर असो किंवा काळा असो, हे आपण स्वतःने तरी बनवलेलं नसतं, हे परब्रह्माने ईश्वराने तयार केलेलं असतं. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जर आपण नावं ठेवलं तर ते परमेश्वराला नावं ठेवण्यासारखं आहे. एखाद्या व्यक्तीला त्याच्या दिसण्यावरून, त्याच्या रूपावरून जर आपण नावं ठेवलं तर परमेश्वराला नावं ठेवण्यासारखं आहे. कारण समर्थ म्हणतात की प्रत्येकाच्या अंतरीचा आत्मा म्हणजे ईश्वर आहे, परब्रह्म आहे. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्याला आपण काळा आहे म्हणून नावं ठेवतो, एखाद्याला तू उंचीनं कमी आहे म्हणून नावं ठेवतो, तर एखाद्याला तुला हात नाही, तुला पाय नाहीत किंवा एखादा अपंग असतो म्हणून नावं ठेवतो. पण बघा म्हणले समर्थ, ज्यावेळेस आपण नावं ठेवतो त्यावेळेस बघा म्हणले समर्थ त्याचं अंतःकरण दुखावलं जातं आणि त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. मग त्याचं अंतःकरण दुखावलं गेलं म्हणजे परमेश्वराचं, ईश्वराचं अंतःकरण दुखावलं गेलं असं होतं, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. मग आपण कितीही पूजापाठ केला, कितीही दानधर्म केलं किंवा कितीही उत्तमाचं वागण्याचा प्रयत्न केला तर बघा म्हणले समर्थ, मग मात्र आपल्याला पुण्यही मिळणार नाही. एखाद्याला नावं ठेवू नका म्हणले समर्थ, कारण ते रूप परमेश्वराने ईश्वराने बनवलेलं असतं, त्यानं स्वतःने तयार केलेलं नसतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, एखादा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमात सुद्धा एखादी सुंदर सुंदर ताईंना वरती स्टेजवर स्टेजवर बोलवलं जातं आणि त्या कार्यक्रमाची सर्व माहिती त्या ताईंना सांग, तुम्ही सांगा असं सांगितलं जातं. पण एखादी काळी व्यक्ती असते, एखादी कुरूप असते, त्या, त्या ताईंना मात्र स्टेजवर बोलवलं जात नाही. असं का म्हणले समर्थ? कोणालाही तुच्छ लेखू नका किंवा कोणालाही रूपावरून बोलू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात बघा समर्थ म्हणतात की आपल्याला आपल्याला कोणा कोणाच्याही कोणाच्याही रूपावरून बोलण्याचा किंवा कोणालाही तुच्छ लेखण्याचा आणि कोणालाही कोणालाही तू तू दिसायला अशीच आहे, तू तशीच आहे असा बोलण्याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा हक्क नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात जरी एखादी व्यक्ती सुंदर असेल, देखणी असेल, तरी त्या व्यक्तीचं सुंदरपणा आणि देखणेपणा शेवटच्या श्वासापर्यंत तसाच राहील असं नसतं म्हणले समर्थ. बघा म्हणले शेवटच्या श्वासापर्यंत ती व्यक्ती म्हातारी होते, सुरकुत्या पडते आणि जसं तरुणपणी दिसत असते तसे ती म्हातारपणी दिसत नाही. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही तुच्छ लेखू नका किंवा कोणालाही रूपावरून बोलू नका असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एका गावामध्ये राजा होता आणि त्या राजाला चार पत्नी होत्या.
चार पत्नी त्या राजाला होत्या. त्यावेळेस राजाचं त्यावेळेस राजाचं प्रेम मात्र तीन पत्नींवर होतं आणि जी चौथी होती ती मात्र दिसायला कुरूप होती, ती काळी होती दिसायला आणि ज्या तिघी होत्या त्या मात्र सुंदर देखण्या होत्या. आणि राजा मात्र तिला नेहमी तुच्छ लेखायचा आणि तिच्या रूपावरून तिला नेहमी काही ना काहीतरी बोलायचा. आणि बघ बाकीच्या माझ्या राण्या किती सुंदर आहेत, तू मात्र काळीच आहे, उगाचच माझ्या नशिबात आली आणि माझ्या घरच्यांनी सांगितलं म्हणून मी तुझ्याशी विवाह केला, नाहीतर मला मला काहीच इच्छा नव्हती तुझ्याबरोबर विवाह करायची किंवा तुझ्याबरोबर संसार करायची. आणि नेहमी तिला काही ना काहीतरी घालून पाडून बोलायचा. एक दिवसही असा जात नव्हता की तिला काहीतरी बोललं नाही, असा दिवस एकही दिवस जात नव्हता. मग मात्र ती गरीब कुटुंबातली होती, माहेरी जाऊ तर माहेरी गरीब होती आणि मग मात्र ती रडायची, कोणाला सांगावं हे तिला कळत नव्हतं. पण परमेश्वराला अंतःकरणातून निवेदन ठेवायचे, हे परमेश्वरा, हे ईश्वरा, मला न्याय दे, हे रूप तर मी स्वतः बनवलं नाही, हे तू रूप मला तू बनवून दिलेलं आहे. मग तू बनवलंय म्हटल्यावर हे लोक मला का नावं ठेवतात? कारण माझा यात काय दोष आहे? तू तर मला जन्माला घातलंस, तूच हा मला कलर दिलाय, मग हे लोक का मला बोलतात? मला बोलतात याचा अर्थ तुला बोलण्यासारखंच आहे, कारण ही मूर्ती तूच तयार केलेली आहे. त्यावेळेस मात्र परमेश्वरालाही तिचं वाईट वाटू लागलं. आणि मग मात्र राजाच्या दरबारात एक साधू आले आणि राजा त्या साधू ते साधू राजाला म्हणू लागले, हे राजन, तुला चार पत्नी आहेत, त्या चार पत्नीपैकी जास्त प्रेम कोणती पत्नी तुझ्यावर करते? त्यावेळेस राजा म्हणाला, माझ्या ज्या तीन तीन माझे बायको आहेत, तीन पत्नी आहेत, त्या सुंदर आहेत, देखण्या आहेत, त्या माझ्यावर जास्त प्रेम करतात. आणि जी काळी आहे, कुरूप आहे, तिचा तिचा मी नेहमी तिरस्कार करतो, तिला नेहमी तुच्छ लेखतो, तिला नेहमी रूपावरून बोलतो, ती काही माझ्यावर प्रेम करत नाही. त्यावेळेस ते साधू म्हणाले, ठीक आहे, आपण परीक्षा घेऊया, कोण या परीक्षेत उत्तीर्ण होते ते तर बघूया. त्यावेळेस त्या साधूंनी राजाला काय करायचं ते सर्व काही सांगितलं. राजा म्हणाला, ठीक आहे, बघूया तरी जास्त प्रेम माझं माझ्यावर कोण कुठल्या पत्नीचं आहे ते. आणि त्यावेळेस मात्र राजा दुसऱ्या दिवशी आपल्या पहिल्या पत्नीकडे गेल्या गेला आणि पहिल्या पत्नीला म्हणाला, अगं मी हे सर्व काही राज राजदरबार सोडून जाणार आहे, या सर्व राजदरबारचा मी त्याग करणार आहे आणि हे सर्व राज्यकारभार मी दुसऱ्या व्यक्तीला सोपवणार आहे आणि आपण दोघं आता जंगलात जाऊन निवांत राहूया. त्यावेळेस मात्र पहिली पत्नी म्हणाली, हे मी हे सर्व काही राजदरबारात सोडणार नाही, हे सर्व काही राजवै राजवैभव मला मिळालेलं आहे, तुम्हाला जायचं झालं तर तुम्ही एकटे जाऊ शकता, पण मी काही येणार नाही.
त्यावेळेस राजा म्हणाला, ठीक आहे. राजा दुसऱ्या पत्नीकडे गेला. राजा दुसऱ्या पत्नीला म्हणाला, अगं मी हे सर्व काही राजदरबाराचा त्याग करणार आहे. हे सर्व काही मोहजालातून मला मुक्त व्हायचं आहे. मला जंगलामध्ये निवांत राहायचं आहे आणि तू माझ्यासोबत येणार का? त्यावेळेस दुसरी पत्नीही म्हणाली, हे तुमचं राजवैभव बघून तर मी तुमच्याशी विवाह केला. मला सुख शांती आणि समाधान पाहिजे होतं आणि मला नेहमी नेहमी मला सुखात राहायचं होतं. मला दागदागिने घालायचे होते आणि मला हे राजवैभव खूप प्रिय आहे आणि मी ह्याच्यावरच प्रेम करते, तुमच्यावर नाही. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. त्यावेळेस राजा तिसऱ्या पत्नीकडे गेला. तिसऱ्या पत्नीलाही त्याने सांगितलं की मी राजवैभवाचा त्याग करणार आहे, हे राजवैभव मी दुसऱ्याला देणार आहे आणि आता या मोहजालातून मला मुक्त व्हायचं आहे, तू माझ्याबरोबर राहायला येतीस का जंगलात? तिसरीनेही तसंच उत्तर दिलं. आणि मग मात्र राजा चौथ्या पत्नीकडे गेला. जी चौथ्या पत्नीला राजा नेहमी तिरस्काराने बोलत होता, तुच्छ लेखत होता, कमी लेखत होता की तू रूपाने काळीच आहेस, तू अशीच आहेस, तू गरीब कुटुंबातलीच आहेस, घरच्यांनी मला तुझ्याशी विवाह करायला लावला म्हणून मी केला. नेहमी तिला दुखवत होता, नेहमी तिला रडवत होता. त्याच पत्नीला तो शेवटचं विचारायला गेला, अगं मी हे सर्व राजवैभवाचा त्याग करणार आहे आणि आणि मी कुठेतरी निवांत जंगलात राहणार आहे. हे राजवैभव मी दुसऱ्या कोणाच्या तरी हवाले करणार आहे, तर तू माझ्यासोबत येतीस का? त्यावेळेस बघा त्या चौथ्या पत्नीने, जी दिसायला कुरूप होती, काळी होती, ती पत्नी मात्र राजाला म्हणाली, मी तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी जीवही द्यायला तयार आहे. तुम्ही मला कुठे न्याल तेथे मी यायला तयार आहे. पती म्हणजे परमेश्वर आहे. माझ्या ईश्वराने, माझ्या परब्रह्माने मला सांगितलं आहे आणि माझा ईश्वर जेथे राहतोय तेथेच मीही राहणार आहे. त्यामुळे मला हे राजवैभव नको आहे. मी येताना काही आणलेलं नाही, त्यामुळे जाताना मी काहीच नेणार नाही. मनुष्य शेवटी एकटा येतो आणि एकटाच मरतो. मनुष्याचे कर्म, मनुष्याची पुण्याई आणि मनुष्याने घेतलेले आशीर्वादच मनुष्याच्या बरोबर येतात. आणि राजन तुम्ही कुठे जाईल तेथे मी यायला तयार आहे. शेवटी मी तुमची अर्धांगिनी आहे, शेवटी मी तुमची पत्नी आहे आणि पत्नीचा धर्मच आहे पती जे सांगल ते आज्ञेने ऐकायचं. आणि तुम्ही मला कुठे न्याल तेथे मी यायला तयार आहे, कारण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. त्यावेळेस मात्र राजाला अश्रू येऊ लागले आणि राजा राजदरबारातून बाहेर गेला. आणि ज्यावेळेस साधू दुसऱ्या दिवशी आले त्यावेळेस साधूंनी प्रश्न केला की कुठल्या पत्नीचं तुझ्यावर जास्त प्रेम आहे? त्यावेळेस मात्र राजन रडून सांगू लागला की हे साधू बुवा, तुम्ही सांगितलं ते मला मार्ग योग्य होता. तुम्ही खरं मला परीक्षा घ्यायला सांगितली ती बरं झालं होतं. मी आजपर्यंत भ्रमात राहत होतो. ज्या पत्नीला मी तुच्छ लेखलं, कमी लेखलं, तिला रूपावरून बोलत होतो. मी तिला नेहमी म्हणत होतो, तू काळी आहे, तू कुरूप आहे, तू गरीब घराण्यातली आहे, तू माझ्या पत्नी होण्याची लायकीची नव्हती, तरीही घरच्यांनी सांगितलं म्हणून मी तुझ्याशी विवाह केला, असं नेहमी मी तिला बोलत होतो. आज तीच पत्नी म्हणत होती की पती म्हणजे परमेश्वर आहे. एवढं मी तिला तुच्छ लेखून सुद्धा तिने मला परमेश्वराची उपमा दिली आणि एक परमेश्वर असून मात्र मी तिच्याशी खूप वाईट वागलो. त्यावेळेस मात्र साधू बुवा म्हणाले की बघ म्हणले म्हणजे शेवटची पत्नी जी चौथी पत्नी आहे कुरूप आहे तिचंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि मग मात्र राजा म्हणाला माझं चुकलं साधूबुवा, मला क्षमा करा. आणि ज्या पत्नीला तो नेहमी बोलत होता त्या पत्नीचीही त्याने माफी मागितली. आणि बघा म्हणले समर्थ या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की बघा म्हणले समर्थ रूपावरून कोणालाही बोलू नका, तुच्छ लेखू नका, कारण शेवटी रूपापेक्षा आपले कर्म सुंदर असावे, आपलं बोलणं सुंदर असावं, आपला स्वभाव सुंदर असावा, आपली वाणी सुंदर असावी, आपलं चरित्र सुंदर असावं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. कारण रूप हे शेवटच्या श्वासापर्यंत आहे तसं राहत नाही, पण आपला स्वभाव, आपली कर्म आणि आपली चांगली आपली चांगली जी पुण्याई मिळवलेली असते ती शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या बरोबर असते. म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही तुच्छ लेखू नका आणि कोणालाही रूपावरून बोलू नका असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.